नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची सलग तिसऱ्यांदा घेतली शपथ. 30 कॅबिनेट, 5 स्वतंत्र प्रभार आणि 36 राज्यमंत्र्यांनी देखील घेतली शपथ. नव्या मंत्रिमंडळात तरुणांचं चैतन्य आणि ज्येष्ठांचा अनुभव यांचा अद्भुत संगम असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंत्रिमंडळ समर्पित भावनेनं काम करेल असा व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या वाट्याला 6 मंत्रिपदं. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले यांच्यासह प्रतापराव जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यासारख्या नव्या चेहऱ्यांनाही संधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारला कार्यभार. शेतकरी हिताचा पहिला निर्णय घेत शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता केला जारी. नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणार पहिली बैठक. खातेवाटपही लवकरच होणार जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर दहशतवादी हल्ला. 9 जण मृत्युमुखी तर 30हून अधिक जण जखमी. मृतांच्या नातेवाईकांना 10 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपये मदत जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराझनं पटकावलं विजेतेपद. भारताचा टेनिसपटू सुमित नागलनं ATP 100 challenge tennis स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर 6 धावांनी मात. भारताची गोलंदाजांची भेदक गोलंदाजी, बुमराह ठरला सामनावीर.